अहमदनगर जिल्ह्यातील विखे पाटील आणि थोरात या दोन मातब्बर राजकीय घराण्यांमधला जो सुप्त संघर्ष आहे तो महाराष्ट्रासाठी काही नवा नाही आहे. मागील चार दशकांपेक्षा अधिक काळाची ऐतिहासिक पार्श्वभूमी या दोन्ही घराण्यातील राजकीय वादाला आहे. आता परवाचीच गोष्ट घ्या ना, दोन दिवसांपूर्वी सन्माननीय बाळासाहेब थोरात यांनी विखे पाटील यांच्यावरती टीका करत असताना स्पष्ट शब्दात सांगितलं की आजवर विखे पाटलांच्या घराण्यानं सात वेळा वेगवेगळ्या पक्षांमध्ये प्रवेश केलेला आहे. ही टीका थोरातांनी केली आणि त्याला प्रत्युत्तर देताना लगेच राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुद्धा सांगून टाकलं की थोरात अंधारात जाऊन विरोधकांचे पाय धरतात हे आम्हाला माहिती आहे. बाळासाहेब थोरात यांनी विखे पाटील घराण्यानं तब्बल सात वेळा वेगवेगळ्या पक्षांमध्ये जाऊन राजकीय सत्तेशी मखलशी केल्याचा जो आरोप केलेला आहे तो आरोप खरोखर खळबळजनक आहे. खरोखरच राधाकृष्ण विखे पाटील यांच्या घराण्याचा राजकीय वारसा असा आहे? विखे पाटील घराण्यानं एकूण सात वेळा वेगवेगळ्या पक्षांशी जवळीक केलेली आहे आणि सत्तेच्या सारीपाटावर आपलं स्थान अढळ राहावं यासाठी कोणकोणत्या पक्षासोबत विखे पाटील यांचं घराणं गेलं? त्यांनी सात वेळा जर वेगवेगळ्या पक्षात प्रवेश केला असेल तर केव्हा केला, का केला आणि कोणत्या वेळी केला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहताय Lantern Marathi. नगर जिल्ह्याच्या एकूण राजकीय पटलाचा जर अभ्यास करायचा झाला तर राज्यातील हा सगळ्यात मोठा जिल्हा, एकूण बारा विधानसभा मतदारसंघ असलेला हा जिल्हा आणि सहकारी साखर कारखाने, वेगवेगळ्या सहकारी संस्था या सगळ्यांच्या माध्यमातून जिल्ह्यावर आपलीच पकड मजबूत असावी यासाठी थोरात आणि विखे पाटील या घराण्यांमध्ये असलेला सुप्त संघर्ष. आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना सन्माननीय विठ्ठलराव विखे पाटील यांनी धनंजयराव गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या सहकार्यानं सुरू केला आणि त्या कारखान्याच्या एकूण जडणघडणीतूनच पद्मश्री बाळासाहेब विखे पाटील यांचं राजकीय नेतृत्व तयार व्हायला लागलं, विकसित सुद्धा झालं. ते काँग्रेसमध्ये आले, पण ते काँग्रेसमध्ये येण्यापूर्वी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या जवळ होते, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा एक भाग होते. त्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाला सोडून ते काँग्रेसमध्ये गेले आणि काँग्रेसमध्ये त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. काँग्रेसमध्ये असतानाच आणीबाणी लागली गेली. आणीबाणीच्या काळामध्ये इंदिरा गांधी यांचं नेतृत्व सन्माननीय पद्मश्री बाळासाहेब विखे पाटील यांनी स्पष्ट नाकारलं आणि नांदेडचे काँग्रेसचे त्या काळातले ज्येष्ठ नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राहिलेले सन्माननीय शंकरराव चव्हाण आणि बाळासाहेब विखे पाटील या दोघांनी मिळून महाराष्ट्र समाजवादी काँग्रेस नावाचं स्वतःचं संघटन सुरू केलं, स्वतःचा पक्ष सुरू केला.
आणीबाणीनंतरच्या निवडणुकीमध्ये श्रीमती इंदिरा गांधी यांना बहुमत मिळालं. भारतीय जनतेनं भरभरून त्यांच्या पदरामध्ये दान टाकलं आणि पुन्हा एकदा इंदिरा गांधी सत्तेच्या सर्वोच्च स्थानावरती येऊन विराजमान झाल्या. काँग्रेसपासून फारकत घेतलेल्या या दोन्ही नेत्यांनी आपला पक्ष बाजूला सोडला आणि सत्तेच्या सारीपाटावर पुन्हा एकदा आपलं स्थान निश्चित करण्यासाठी इंदिरा गांधी यांचं नेतृत्व स्वीकारत काँग्रेसमध्ये दाखल झाले. काँग्रेसमध्ये दाखल झालेले पद्मश्री बाळासाहेब विखे पाटील यांनी राजीव गांधी यांच्या काळात एकदा बंड केलं. बंड करण्यामागचं कारणही तसंच होतं. अहमदनगर उत्तर लोकसभा मतदारसंघ जो आहे, ज्या मतदारसंघातून तब्बल सात वेळा बाळासाहेब विखे पाटील विजयी झाले, याच मतदारसंघातून यशवंतराव गडाख यांना काँग्रेसच्या वतीनं उमेदवारी देण्यात आली आणि ही उमेदवारी यशवंतराव गडाख यांना मिळावी आणि या मतदारसंघातून सन्माननीय बाळासाहेब विखे पाटील यांची उमेदवारी, यांचं तिकीट कापलं जावं, यात महत्त्वाची भूमिका बजावली सन्माननीय श्री शरद पवार यांनी. शरद पवार यांच्या मदतीमुळे यशवंतराव गडाख यांना उमेदवारी मिळाली आणि ती निवडणूक महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातली गाजलेली निवडणूक म्हणून सुद्धा त्याच्याकडे पाहिलं जातं. कारण याच निवडणुकीच्या माध्यमातून एक मोठा वाद सुद्धा झाला, जो कोर्टात गेला, सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेला आणि याच निवडणुकीच्या प्रचार सभेमध्ये सन्माननीय श्री शरद पवार यांनी जी वा उच्चारलेली वाक्य होती, ज्याच्यावरून आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता, ती अशी होती की उत्तरेकडची जित्राब दक्षिणेकडे येतील, सायकल देतील, पैसे देतील, ते घ्या, पण मतदान मात्र काँग्रेसलाच करा. त्यावेळी अपक्ष म्हणून उभे राहिलेल्या बाळासाहेब विखे पाटील यांचं सायकल हे चिन्ह होतं. अपक्ष म्हणून उभे असलेले बाळासाहेब विखे पाटलांचा पराभव झाला, यशवंतराव गडाख विजयी झाले. त्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपली बदनामी केली, आचारसंहितेचा भंग केला म्हणून ते न्यायालयात गेले. प्रकरण सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलं आणि सर्वोच्च न्यायालयानं श्री शरद पवार यांना सुद्धा फटकारलं आणि यशवंतराव गडाख यांना सहा वर्षासाठी निवडणुकीपासून अपात्र ठरवलं. पूर्व पंतप्रधान राजीव गांधी यांच्याशीच बंडखोरी करून बाळासाहेब विखे पाटील यांनी स्वतः अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. त्यानंतर पुन्हा ते काँग्रेसमध्ये आले, काँग्रेसच्या सत्तेमध्ये रमले आणि काँग्रेसमध्ये असतानाच बाळासाहेब ठाकरे यांचं नेतृत्व स्वीकारत काँग्रेसला पुन्हा एकदा त्यांनी रामराम ठोकला आणि शिवसेनेचा धनुष्यबाण हातामध्ये घेऊन थेट दिल्लीमध्ये केंद्रीय सत्तेत मंत्रिमंडळात स्थान पटकावलं. अटल बिहारी वाजपेयी यांच्या मंत्रिमंडळामध्ये पद्मश्री बाळासाहेब विखे पाटील अर्थराज्यमंत्री होते आणि त्यानंतर अवजड उद्योग विभागाचे कॅबिनेट मंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलं. आणि त्यानंतर पुन्हा हे घराणं काँग्रेसमध्ये आलं आणि दोन हजार एकोणीस सालापर्यंत काँग्रेसमध्ये रमलं. दोन हजार एकोणीस साली अहमदनगर लोकसभा मतदारसंघावरती राष्ट्रवादी काँग्रेसनं दावा केला आणि हा जो राष्ट्रवादी काँग्रेसकडून करण्यात आलेला दावा होता त्यात सन्माननीय पवारांनी अजिबात माघार घेतली नाही आणि आपला हक्काचा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे गेल्यानंतर करायचं काय म्हणून सन्माननीय बाळासाहेब विखे पाटील यांचे नातू सुजय विखे पाटील यांनी नवा पर्याय शोधला आणि सत्तेपासून दूर राहण्याचा स्वभाव नसलेल्या विखे पाटील घराण्यातील तिसऱ्या पिढीनं भाजपाचं पहिल्यांदा सदस्यत्व घेतलं आणि विखे पाटील घराण्यातील सुजय विखे पाटील हे पहिले व्यक्ती असे ठरले ज्यांनी भाजपाचं कमळ हातामध्ये घेतलं, लोकसभेला सामोरे गेले, लोकसभा निवडणूक जिंकली आणि दोन हजार एकोणीस सालाच्या सुमारास महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये विरोधी पक्षनेते असलेले सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला. त्यांनीही भाजपाचं कमळ हातामध्ये घेतलं आणि आत्ता ते स्वतः भाजपाकडून महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये ज्येष्ठ सदस्यसुद्धा आहेत. या आजोबांपासून नातवापर्यंतचा जो हा एकूण राजकीय प्रवास आहे, या राजकीय प्रवासामध्ये विखे पाटील घराणं किंवा विखे पाटील घराण्याचा स्वभाव सत्तेपासून जास्त काळ दूर राहणे असा अजिबात नाही. त्यामुळे आजोबांनी सत्तेसोबत राहण्यासाठी ज्या पद्धतीच्या राजकीय तडजोडी स्वीकारल्या त्याच तडजोडी पुत्र राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांचे नातू सन्माननीय सुजय विखे पाटील यांनी सुद्धा स्वीकारलेले. भारतीय कम्युनिस्ट पक्ष, पुन्हा काँग्रेस, महाराष्ट्र समाजवादी काँग्रेस, पुन्हा काँग्रेस, पुन्हा शिवसेना, पुन्हा काँग्रेस आणि पुन्हा भारतीय जनता पार्टी असा एक दोन नव्हे तब्बल सात वेळा विखे पाटील यांच्या घराण्यानं वेगवेगळ्या पक्षांसोबत सलगी केली आणि सत्तेच्या सारीपाटावर आपलं स्थान अढळ करण्याचा नेहमी प्रयत्न केलेला आहे. आताच्या नव्या राजकीय समीकरणामध्ये या पक्षातून त्या पक्षात उडी मारणं अगदी सोयीचं आणि सवयीचं होऊन राहिलेलं आहे. मागच्या चाळीस वर्षांपूर्वीपासून देखील अशाच पद्धतीचा राजकीय इतिहास महाराष्ट्रात अनेकदा घडलेला आहे. त्याचंच सगळ्यात मोठं उदाहरण म्हणून विखे पाटील यांच्या घराण्यातील वेगवेगळ्या सात पक्षांमध्ये झालेला हा प्रवेश आपल्याला पाहता येऊ शकेल. हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधली माहिती आपल्याला कशी वाटली, आपल्या प्रतिक्रिया आवर्जून लँटर्न मराठीच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करायला विसरू नका. थांबू आपण आत्ता इथे.